और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
युतीधर्म असताना देखील भारतीय जनता पार्टीने रविवारी शिवसेनेचे काही माजी नगरसेवक तथा पदाधिकारी यांना भाजपामध्ये प्रवेश दिल्यानंतर शिवसेना पदाधिकारी आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. डोंबिवलीतील भाजपाचे नगरसेवक विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांचा शिवसेनेत प्रवेश करून घेत भाजपाच्या या कृतीला शिवसेनेतर्फे जशास तसे उत्तर देण्यात आलंय. शिवसेना मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुख्य उपस्थितीत कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील भाजपाचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे, भाजपाच्या माजी नगरसेविका कविता म्हात्रे आणि माजी नगरसेवक नंदू धुळे मालवणकर यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनीही यावेळी उपस्थित राहून सर्वांचं पक्षात स्वागत केलंय. यावेळी भिवंडी उद्धव बाळासाहेब ठाकरे संपर्क प्रमुख साईनाथ तारे, डोंबिवली भोपरगाव उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग प्रमुख दिलखुश माळी, युवासेना समन्वयक पंकज माळी, शाखा प्रमुख सागर पाटील, विजय साळवी, संदीप रपसे तसेच गांधीनगर विभागातील भाजपाच्या अक्षता भोसले, भाविक म्हात्रे, राजेंद्र खरात, अंकुश पिंजळकर, अमोल पाटील, प्रकाश मोरे, विजय धुरे, प्रीती आचरेकर, उर्मिला नाईक, रवींद्र लोट, मधु करंजे, स्वप्नील सोलीम आदींसह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतला. सर्वांचे पक्षात स्वागत करून त्यांना पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार राजेश मोरे, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हाप्रमुख राजेश कदम यांच्यासह स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.